राजकारण हा माझा मार्ग नाही, manoj jarange patil. 3 तारखेच्या आंदोलनाचे रूपांतर साखळी उपोषणामध्ये केले आहे. परीक्षांमुळे रास्ता रोको आंदोलन स्थगित केले आहे. सध्या माझं पूर्ण लक्ष आरक्षणाकडे आहे. राजकारण हा माझा मार्ग नाही. मराठ्यांचे मूळ मोठे झाले पाहिजे, त्यासाठी माझी झुंज सुरू आहे. समाज माझ्यासाठी मोठा आहे. फडणवीस मला जोपर्यंत अटकवणार नाही तोपर्यंत मी लढत राहणार. तुम्ही गुंतवायची तयारी आहे याचा मी आनंदाने वाट बघत आहे. मला बोलायला लावू नका. मराठ्यांच्या लेकरासाठी मी लढतो आहे. मी सगेसोयरेपासून हटणार नाही. ओबीसी आरक्षणात जायचे असेल तर 27% जात मागास असावी लागते. ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचे तर ती मागास असावी लागते आणि ते सिद्ध झाले आहे. मराठा समाज आता मागास सिद्ध झाला आहे.
क्राईम ब्रँचला, पण आता गुन्हा दाखल झाला आहे.
हा, मी ऐकलं तुमच्या माध्यमातून, सकाळचा फोन तुमचाच झाला. त्यामध्ये 8 वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल झाला आहे. पण राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता, त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्यामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला का? त्यामध्ये किती लोक होते? माझा एक 5-10 मिनिटाचा रोल, मी गेलो तिथं, पण ते 5-10 मिनिटाच्या रोलमध्ये जे इतर जे आहेत 20 ते 22 लोक, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य, अशा प्रकारची भावना शासनमध्ये काम करणाऱ्या सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये पोलिसांनी चौकशी न करता विरोधकांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी पोस्ट व्हायरल केल्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा षडयंत्र त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता तर दोघं जे खासदार आणि ज्या कोणी महिला होत्या त्यांचं CDR report काढले असते, टेलिफोन चेक केले असते तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं.
म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. 8 वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू.
आता पुढची भूमिका काय असणार?
नावं घेऊन त्यांना कुठं मोठं करत बसायचं?
आपण आता मातोश्रीवर चालला आहात, काय नेमकं?
नाही, मी आशीर्वाद घ्यायला चाललो. जिल्हा प्रमुखपदी निवड झाली, साहेबांचे आशीर्वाद घेऊन पुढची वाटचाल करायची.
या.